इचलकरंजीला शुध्द आणि मुबलक पाणी देण्यासाठी कटिबध्द, मुख्यमंत्र्यांशी बैठक घेऊन प्रश्न निकाली काढणार, मंत्री हसन मुश्रीफ. जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं इचलकरंजी शहराला शुद्ध व मुबलक पाणी 24 तास देण्यासाठी कटिबद्ध आहे. त्या दृष्टीने जेवढे होतील तेवढे प्रयत्न माझ्याकडून होतील अशी ग्वाही मी इचलकरंजी वासियांना देत आहे, असे उद्गार पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी काढला आहे. ते राजाराम मैदान बळकटीकरण व दुरुस्ती करण्याच्या कामाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. इचलकरंजी शहराचा पाण्याचा प्रश्न बिकट असून यासाठी येत्या 8 ते 10 दिवसामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बैठक घेऊन इचलकरंजीचा पाणी प्रश्न निकाली काढण्यात येईल. यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, विठ्ठल चोपडे, इचलकरंजी महापालिकेचे प्रशासन यांना सोबत घेऊन सर्वांनी एकमुखाने मागणी करून सदरचा पाणी प्रश्न मार्गी लावूया, असे नामदार मुश्रीफ यांनी आवाहन केलं. नामदार मुश्रीफ हे गुरुवारी इचलकरंजी दौऱ्यावर आले होते. दौऱ्यादरम्यान बसवेश्वर सांस्कृतिक हॉल व उद्यानाचा लोकार्पण सोहळा, झलक शुद्धीकरण केंद्रातील पंप हाऊस व साठवण टाकीच्या कामाचा शुभारंभ तसेच राजाराम मैदान बळकटीकरण व दुरुस्ती इत्यादी कामाचा शुभारंभ नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी केलं. सूत्रसंचालन सहाय्यक आयुक्त विजय राजापूर यांनी केलं. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी माजी नगराध्यक्ष अलका स्वामी, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, अमित गाताडे, माजी नगरसेवक अजित जाधव, संजय साळुंके, उपायुक्त सोमनाथ आढाव यांच्यासह खेळाडू व अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.